गोवा नागपूर हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील रत्नागिरी नागपूर या महामार्ग क्रमांक 166 वर अंकली फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या महामार्गासाठी बाधित होणाऱ्या जमीन मालक शेतकऱ्यांनी या आंदोलनात मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवत हा महामार्ग होऊ नये यासाठी रास्ता रोको आंदोलन केलं. शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या वतीनं हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी दोन्ही बाजूनी वाहनाच्या भल्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. या महामार्गाचं काम सक्तीने पुढे रेटणाऱ्या महायुती सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. शेतकरी महिलाही यावेळी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. शेतकऱ्यांचा विरोध डावलून सरकार केवळ कॉन्ट्रॅक्टरना पोसण्यासाठी हा रोड करत असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. हा निर्णय जर मागे घेतला नाही तर जिल्ह्यात महायुतीच्या एकाही मंत्र्याला फिरू देणार नाही, त्यांच्या गाड्या फोडण्याचा इशारा आंदोलक शेतकऱ्यांनी यावेळी दिला.
शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे या एकमेव मागणीसाठी आम्ही आज रत्नागिरी नागपूर महामार्ग रोखून धरलेला होता. आम्ही अनेक दिवसापासून हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आंदोलन करतो आहोत. परंतु या राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री यांनी पहिल्याच दिवशी पत्रकार बैठक घेतली आणि हा महामार्ग आम्ही करणार आहोत आणि ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी अलाइनमेंट बदलणार आहोत. त्यांनी पुढे जाऊन असंही म्हटलं की सांगली जिल्ह्यापर्यंतच या महामार्गाला समर्थन आहे, सांगली जिल्ह्यापासून आम्ही अलाइनमेंट बदलू अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं. आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो आणि हा महामार्ग रद्द जर केला नाही तर आणखीन आम्ही आंदोलन तीव्र करू. आमचे आंदोलन एवढ्यासाठी करतो आहोत की हे जमीन अधिग्रहण जे आहे, हे जमीन अधिग्रहण हे महाराष्ट्र सरकार 1955-56च्या कायद्यानुसार करायला लागलेलं आहे आणि या 55-56च्या कायद्यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीत. ते एकतर्फी करू शकतात, ते एकतर्फी मूल्यांकन करू शकतात. त्या मूल्यांकनावर आक्षेप घेण्याचाही अधिकार या शेतकऱ्यांना त्या कायद्यामध्ये ठेवलेला नाही. त्यामुळे 2013चा जो जमीन अधिग्रहण कायदा आहे हा 2013चा जमीन अधिग्रहण कायद्याची अंमलबजावणी या महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे ही आमची मागणी आहे. आज त्यांचं म्हणणं असं आहे की काही लोक समर्थन करतायत, पण जे समर्थन करणारी लोक जे आहेत त्यांना किती पैसे देणार हेही हे सरकार सांगत नाही आणि म्हणून आम्ही आंदोलन भविष्य काळामध्ये तीव्र करणार आहोत. पुढची आमची जी स्टेप आंदोलनाची ती असणार आहे, या सत्ताधारी पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहेत, या जिल्ह्यामधले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे पालकमंत्री या जिल्ह्याचे होतील त्यांच्या दारामध्ये आम्ही आंदोलन पुढच्या काळामध्ये करणार आहोत. हा इशाराही आज आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
गोवा नागपूर हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज रत्नागिरी नागपूर 166 हा हायवे शेतकऱ्यांनी बंद पाडलेला आहे, महासंघर्ष समितीच्या वतीनं बंद पाडलेला आहे आणि यावरती आज साधारणतः तास ते 2 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दोन्ही बाजूला, चारही बाजूला 4 ते 5 किलोमीटरच्या रांगा लागल्या होत्या. मात्र शेतकऱ्यांना, शेतकरी संघर्ष समितीच्या नेत्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या दडपशाहीचा आम्ही निषेध करतो. पोलिसांनी कितीही दडपशाही केली, कोणाला कितीही अटका केल्या तरी हा संघर्ष थांबणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख भूमिका संघर्ष समितीची आहे. सतीश साखळकर, उमेश देशमुखसह हजारो शेतकऱ्यांना अटक केलेली आहे आणि या अटकेचा संघर्ष समिती निषेध करते. या पुढच्या काळामध्ये ये तो एक झाकी है, पिक्चर अभी बाकी है. आज आम्ही प्रतिकात्मक जरी रस्ता रोको आंदोलन केलं असलं तर या पुढच्या काळात जिल्ह्यामध्ये एकही महायुतीचा मंत्री आम्ही फिरू देणार नाही. त्याच्यावरती दगडफेक करू, लाल दिवेच्या गाड्या फोडू, रक्त सांडावं लागलं तरी बेहतर, मात्र हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख भूमिका घेऊन चाललेलं आंदोलन या पुढच्या काळात त्या संघर्ष पेटेल, ठिणगी पेटेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी महायुती सरकारची राहील.